मसाला डोसा तर आपण खातोच, पण मसाला इडली कधी तुम्ही ट्राय केली आहे का? अशी ही मसाला इडली खूप हेल्दी आणि टेस्टी होते. शिवाय याबरोबर चटणी किंवा सांबारची सुद्धा गरज लागणार नाही आणि मेन म्हणजे अगदी बनवायला सुद्धा साधी सोपी आणि कमी वेळात होते. अगदी इन्स्टंट ही रेसिपी आपण आज बघणार आहोत. तर नमस्कार, मी प्रिया. मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण जी इडली बनवतोय ती रव्यापासून बनवतोय. तर इथे मी असा हा जाड रवा घेतला आहे. दोन वाट्या मी इथे जाड रवा घेतला आहे. आता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला घालून घ्यायचा आहे दोन वाट्या दही. आपण इथे दोन वाट्या रवा घातला, त्यासाठी आपल्याला दोन वाट्याबरोबर दही लागणार आहे. तर दही जो आहे ना तो इथे मी असा हा फेटून घेतला आहे. जर का तुम्ही फेटून घेतलात नाही तर आधी ते रवा आणि दही मिक्स करा, नंतरच पाणी घाला. तर आता मी फेटून घेतला आहे, त्यामुळे मी डायरेक्ट याच्यामध्ये एक वाटीच्या मेजरमेंटमध्ये पाणी घातलं आहे. rava idli बनवण्यासाठीचं हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आता हे सगळं आपल्याला एका विस्करने किंवा एखाद्या चमचने मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथे बॅटर पातळ वाटतोय, पण रवा जो आहे तो पाणी शोषून घेतो, त्यामुळे हे बॅटर अजून घट्ट होणार. तर हे बघा, इथे आपलं मिक्स करून झालं आहे. असा हा रवा आपला फुलण्यासाठी आपल्याला तो दहा मिनटं झाकण लावून ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. तर आपण बनवतोय मसाला इडली, तर त्यासाठी आपण करणार आहोत बटाट्याची स्टफिंग. तर इथे मी असे हे चार बटाटे उकडून घेतले आहेत. आता ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तुम्ही वाटल्यास हाताने सुद्धा मॅश करू शकता, एकदम बारीक असे. आपले हे सगळे बटाटे इथे किसून झाले आहेत. आता आपण ह्याला फोडणी द्यायला घेऊयात. तर फोडणी देण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे, दोन मोठे चमच त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. राई अर्धा चमच, अर्धा चमच जिरा, दोन चिमूटभर एवढं हिंग मी इथे घेतलं आहे. त्यानंतर अशी ही बारीक करून घेतली आहे मी एक मिरची, त्यामध्ये घालून घ्यायचा आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता मी इथे असा बारीक कापून घेतला आहे. आता यामध्ये घालायचा आहे हल्दी पावडर. तुम्ही वाटल्यास दुसरे मसालेसुद्धा तुम्हाला आवडत असतील तर घालून घेऊ शकता. इथे मी फक्त हल्दी पावडर घातली आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट, त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाण्याइतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिक्स करून झालं. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे मॅश करून घेतला होता तो बटाटा. आता दोन मिनटं आपल्याला ही भाजी अशी ही मीडियम फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे.
तर ही भाजी अजून चटपटीत होण्यासाठी तुम्ही यामध्ये चाट मसालासुद्धा घालू शकता. लाल आवडत असेल कलर तर लाल तिखटसुद्धा यामध्ये घालू शकता. तर हे बघा, एक दोन मिनिटानंतर आपली भाजी मस्त अशी शिजली गेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी आपण ढवळून घेऊया, म्हणजे कोथिंबीर व्यवस्थित अशी तर बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स होणार. तर आपली इथे इडलीसाठी लागणारी स्टफिंग जी आहे ती तयार झाली आहे. ती आपण थंड करून घेऊयात एका प्लेटमध्ये काढून. तर तुम्ही बघू शकता आपली जी स्टफिंग आहे ती चांगली अशी थंड झाली आहे. आता आपल्याला या स्टफिंगच्या ना छोट्या छोट्या अशा टिक्की तयार करायच्या आहेत. तर असे हे छोटे छोटे आपण गोळे घेऊन त्याची टिक्की तयार करायची आहे. तुम्हाला जर का एकसारख्या सगळ्या साईजच्या हव्या असतील तर एखादा चमच तुम्ही मेजरमेंटसाठी घेऊ शकता. तर हे बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या इथे टिक्की तयार करणार आहोत. तर हे बघा, इथे आपल्या सगळ्या टिक्कीज तयार झाल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करूयात. तर जे आपण मिश्रण भिजत ठेवलं होतं इथे एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण चेक करतोय. तुम्ही बघू शकता मस्त असं आपला रवा जो आहे तो फुलला गेला आहे आणि एकदम अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे आपल्या या बॅटरला. आता आपण काय करायचं आहे ना, यामध्ये मीठ घातला नव्हता तर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे मीठ घातल्यानंतर आपलं बॅटर मस्त असं मिक्स झालं आहे. तर हे बघा, इथे मी दोन इडली पात्र घेतले आहेत आणि त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक साईडला आपण स्टीमरमध्ये पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवलं आहे. तर ही आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे इडलीच्या बॅटरमध्ये इनो किंवा सोडा घालण्याच्या आधी. तर इथे आपलं ग्रीस करून झालं आहे तेल. आता पुढची तयारी करूयात. तर इथे हे जे बॅटर आहे ना ते खूप जास्त आहे आणि इडली आपल्याला स्टीम होण्यासाठी साधारण दहा मिनटं तरी लागतात. त्यामुळे इनो जे आहे ते आपण एकाच वेळी एका बॅटरमध्ये नाही घालू शकत, त्यामुळे असे हे आपण दोन भाग केले आहेत. आता इनोचा हा मी एक सॅशे घेतला आहे, तो आपल्याला अर्धा यामध्ये टाकायचा आहे आणि उरलेल्या बॅटरमध्ये अर्धा नंतर घालून घेणार आहोत. आणि इथे जर का तुम्ही बेकिंग सोडा वापरणार असाल तर हे सगळं करायची गरज नाही, म्हणजे तुम्ही एकाच बॅटरमध्ये एकाच वेळी टाकू शकता. आता हे आपल्याला अर्ध यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता ते ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं असं चमचभर इतकं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं इथे मिक्स करून झालं आहे. चला तर मग आता आपण इडली बनवायला घेऊयात. तर आपण तेल याच्यामध्ये ऑलरेडी लावून घेतलं होतं. आता आपल्याला काय करायचं आहे ना, पहिला आपल्याला अगदी थोडं थोडं बॅटर इथे घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जर का इथे एक पळी टाकत असू तर अर्धी पळी आपल्याला फक्त खाली घालून घ्यायची आहे पहिली. तर अशा पद्धतीने आपण सगळीकडे घालून घेतली आहे. आता यावरती जे आपण आलू टिक्की बनवली आहे ती यावरती ठेवून घेऊयात. तर हे बघा, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही टिक्की जी आहे ती प्रेस करून घ्यायची आहे. आता यावरतीच आपण सगळ्या अशाच प्रकारे टिक्की ठेवून घेऊया.
आणि आता यावरती आपल्याला पुन्हा एकदा बॅटर घालून घ्यायचं आहे. तर बॅटर आपल्याला असं घालायचं आहे जेणेकरून आपली जी टिक्की आहे ती वरून दिसणार नाही. अशा प्रकारे आपल्याला बॅटर ते ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर बॅटर घालून झाल्यानंतर थोडंसं असं टॅप करूया. अशा पद्धतीनेच आपण दुसरं पात्रसुद्धा तयार करून घेतलं आहे. चला तर मग आता आपण स्टीम द्यायला घेऊयात. तर इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण इडली घालण्याच्या आधी आपला पाणी चांगला असा गरम झाला असला पाहिजे, म्हणजे इडली पटकन अशी फुलली जाते. आणि ही सगळी इनो घातल्यानंतर प्रोसेस अगदी फटाफट करायची आहे. तर अशा प्रकारे आपण इथे हे दोन्ही पात्र ठेवून घेऊयात आणि वरती झाकण ठेवून आता याला एक मीडियम फ्लेमवरती दहा मिनटं चांगली अशी वाफ काढून घेऊयात. आणि अजून जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि आतापर्यंत जर का व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर एक दहा मिनिटानंतर आपण गॅस बंद केली आहे आणि आता झाकण ओपन करून बघूयात. वाव, मस्त अशा इडल्या आपल्या टम्म फुगल्या गेल्या आहेत. चला तर मग आता आपण हे बाहेर काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर हे बघा, इथे आपल्या इडल्या ज्या आहेत त्या पूर्णपणे थंड झाल्या आहेत. आता आपण एक काढून घेऊयात. तर पूर्णपणे इडल्या थंड झाल्यानंतरच आपल्याला त्या काढायच्या आहेत, नाहीतर मग त्या कुस्करू शकतात जर का कोमट किंवा गरम असतील तर. तर हे बघा, सुरीच्या मदतीने आपण इडल्या या काढून घेऊयात. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशा इडल्या टम्म फुगल्या गेल्या आहेत आणि आपल्याला वाटतच नाही आहे, दिसूनच येत नाही की आतमध्ये स्टफिंग आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या इडल्या इथे काढून घेतल्या आहेत. हे बघा, तुम्ही या अशासुद्धा खाऊ शकता, पण आपण याला एक अजून एक मस्त अशी ट्रिक देणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला या सगळ्या इडल्या अशा प्रकारे मध्ये कट करून घ्यायच्या आहेत. इडलीचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मस्त अशी स्टफिंग एकसारखी आपली भरली गेली आहे इडलीमध्ये. तर अशा प्रकारे आपण सगळ्या इथे इडल्या कट करून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण याला एक तडका द्यायला घेऊयात. तर तडका देण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे फक्त आपल्याला एक चमच तेल आणि तो असा पॅनला एकसारखा सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. आता तेल इथे आपला चांगला तापला आहे, त्यामध्ये घालून घ्यायचा आहे अर्धा चमच मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता इथे मी असा हा तोडून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे सफेद तीळ अर्धा चमच. तर असे हे आपल्याला चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत तीळ आणि मोहरी आणि तीळ असे हे आपण पॅनला पसरवून घ्यायचे आहेत. मग इडली टाकली ना की आपले सगळे असे सगळ्या इडल्यांना व्यवस्थित असे ते लागले जातील. तर इथे आपल्या सगळ्या इडल्या घालून झाल्या आहेत. मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे सगळ्याभर व्यवस्थित असे लागले जातील.
तर तीळ आणि राई मस्त असे आपली इडल्यांना लागली गेली आहे, मस्त असे मिक्स झाले आहेत. आता यावरती घालून घेऊयात आवडीनुसार कोथिंबीर. मस्त अशी खूप अशी फ्रेश कोथिंबीर इथे घालायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये जाईल अगदी पाव चमच इतकी चिली फ्लेक्स. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकले तरीही चालेल. अशी ही आपली इथे मसाला इडली तयार झाली आहे. मस्त असा तडका आपला इथे तयार झाला आहे. ही इडली तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. यासोबत तुम्हाला चटणी किंवा वेगळं काही सांबार करण्याची सुद्धा गरज लागणार नाही. अशीच सुद्धा इडली खूप मस्त अशी आणि टेस्टी लागते, शिवाय हेल्दीसुद्धा खूप आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.